मान तालुक्याचे युवा नेते, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे संचालक, सातारा जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री अनिल भाऊ देसाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक civil engineer and government contractor, proprietor Narhari उर्फ अन्नाराज भागवत नरळे, मुक्काम पोस्ट पर्यंती, तालुका माण, जिल्हा सातारा. Mobile number 9561700870. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथील श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या आदर्श प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शनिवार 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता संकुलाच्या प्रांगणात वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण, विविध गुणदर्शन आणि सांस्कृतिक कार्यालयाचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती मान चौफेर न्यूजशी बोलताना आदर्श शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य तथा वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस सर यांनी दिली आहे. हा कार्यक्रम दोन सत्रात संपन्न होणार असून सकाळी 10:30 वाजता सुरू होणाऱ्या प्रथम सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून दहिवडी न्यायालयाचे न्यायाधीश गणेश पाटील हे उपस्थित असणार आहेत. सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक RB Jadhav आणि प्राध्यापक शीला जाधव उपस्थित राहणार असून अध्यक्षस्थानी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे उपस्थित असणार आहेत. दुसरे सत्र सायंकाळी 6 वाजता सुरू होणार असून प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा जाधव दाम्पत्यही यावेळी उपस्थित असणार असून दुसऱ्या सत्राच्या अध्यक्षस्थानी माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे हे असणार आहेत. या वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण, विविध गुणदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम सोहळ्यासाठी दहिवडीतील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पालक, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून या सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे आवाहनही वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी केलेले आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.